श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज पाहूया स्वामींचा संदेश काय आहे. जर तुम्हाला संदेश आवडत असतील लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, जीवनात कुठलीही गोष्ट कायमस्वरूपी टिकत नाही. तुझे दुःखही कायमस्वरूपी नसणार आहे. लवकरच तुमचे दुःख, संकटे, वेदना सुखात बदलणार आहे. माझे देवदूत तुझ्या मदतीसाठी मी पाठवणार आहे. ते तुला कुठल्या ना कुठल्या रूपात नक्कीच मदतीला धावून येतील. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत पहा. काही चुकीचे काम तुमच्याकडून घेत घडले असेल तर त्या चिंतेत अटकून न राहता वर्तमानात सुधारणा करून भविष्यावर लक्ष द्या. सर्व काही ठीक होईल. जगातील कोणतीही गोष्ट कितीही मौल्यवान असली तरीही शांती, आनंद त्याहून अधिक मौल्यवान काहीही नाही. चांगला काळ त्यांचाच असतो जो कुणाचाही वाईट विचार करत नाही आणि अशा व्यक्तींना संपूर्ण ब्रह्मांड देखील मदत करत असतो. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना ज्यां ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. पुण्याचे काम तुमच्याकडून घडेल. ज्ञानाशिवाय भक्ती आंधळी आहे, भक्तीशिवाय कर्म आंधळे आहे आणि ज्ञान, भक्ती व कर्म याशिवाय जीवन आंधळे आहे. ज्ञानेंद्रियावर संपूर्ण ताबा हाच खरा विजय होईल. केस वाढवून देवानंद होण्यापेक्षा ज्ञान वाढवून विवेकानंद व्हा. एखादे काम करण्यास आपण पूर्णपणे असमर्थ आहोत हे समजून आपल्यावर आपण पूर्णपणे ईश्वरावर भरोसा ठेवतो आणि या भावनेलाच प्रार्थना असे म्हणतात. आनंदी मन, सदृढ शरीर आणि आध्यात्मिक श्राद्ध या तिन्ही गोष्टी लाभणं म्हणजेच अमृत मिळणं. अन्न म्हणजे देव आहे म्हणून अन्नाचा कधी अपमान करू नका. अनेक गोष्टींवर प्रेम करा, मग तुम्हाला परमेश्वर समजेल. अंतःकरण स्वच्छ ठेवण्याकरिता नियमितपणे ईश्वराची प्रार्थनाही केलीच पाहिजे. अनुभवाची एक शिकवण दिली आहे. कुणाच्या चुका उणीवा शोधत बसू नका. नियती बघून घेत असते हिशोब, तुम्ही करत बसू नका. काही जिंकणं बाकी आहे, काही हरणं बाकी आहे. आयुष्याचा अजून पूर्ण सार बाकी आहे. आपण चालतो आहोत आपल्या ध्येयपूर्तीकडे. आपण पहिल्या पानावर आहोत, अजून पूर्ण पुस्तक बाकी आहे. स्वामी म्हणतात, अरे बाबा, प्रकृतीच्या खेळामध्ये कबड्डी कबड्डी म्हणून आक्रमण करताना समोर उभा असलेल्या त्या सहा जणांना केवळ स्पर्श करून मागे वळायचं असतं. त्यांना पकडायचं न पकडायला जायचं नाही, कारण तू जर का त्यांना पकडायला गेलास तर ते तुला पकडतील आणि त्यांनी एकदा का तुला पकडलं की जीवनभर तुझी सुटका होत नाही. आणि मग काय, कबड्डी कबड्डी म्हणत आक्रमण करताना श्वास कोंडून तेथेच अडकून राहतो. म्हणून जीवनामध्ये अत्यंत सावध असावं. प्रकृतीच्या खेळामध्ये सहभागी होताना आत्मतत्वाची जाण ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
कधी कधी भक्तांना असं वाटतं की अरे मी स्वामी माझ्या मनासारखं करत नाही, स्वामी माझ्या इच्छा पूर्ण करत नाही, असं होतं. अनेक वेळा मात्र स्वामी काय करतात, भक्तांच्या मनातल्या इच्छा ते जाणतात आणि ज्यांच्या जे कल्याणासाठी आहे ते निश्चितपणे ते करतात. आणि ज्यांमध्ये भक्तांचा हित आहे, भक्तांचं अहित आहे, अशा गोष्टी ते कधीच भक्ताला देत नाहीत. आणि म्हणून अनेक वेळा असं होतं, अरे काय मी स्वामी चरणावर माझी भक्तिभाव अर्पण करतो, माझ्याकडून स्वामींची सेवा घडते, मात्र माझ्या मनासारखं घडतच नाही आहे. अशा वेळी आपण आपल्या मनाला सांगावं, अरे माझ्या मनासारखं जरी नाही घडत तरी स्वामी माझी सेवा स्वीकारत आहेत आणि ते जे करतील ते माझ्या भल्यासाठीच करतील, माझ्या चांगल्यासाठीच करतील. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाही तेव्हा रस्ता बदला, सिद्धांत नाही. कारण झाड नेहमी पानं बदलतात, मुळे नाहीत. भगवद्गीतेमध्ये सुद्धा स्पष्ट लिहिले आहे, निराश होऊ नकोस, निराश होऊ नकोस, कमजोर तुझी वेळ आहे, तू नाहीस वेळ खूप उशिरा येते तेव्हा आपण तिची खूप आतुरतेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर होत असतो. वेळ खूप कमी असतो जेव्हा आपण आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नाही, म्हणून वेळोवेळी आनंदी राहा. स्वामी म्हणतात की असं काहीच नसतं, मनात आले तर चाळणीतून पाणीसुद्धा नेऊ शकतो, फक्त त्या बर्फा पाण्याचा बर्फ होईपर्यंत संयम असायला हवा. दुःख कोणाला नाही? श्रीरामांनाही वनवास भोगावा लागला होता ना, आणि मातेला आणि मातेलाही सीत सीता मातेलाही सुद्धा अग्निपरीक्षा द्यावी लागली होती. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण असं धुक्यांप्रमाणे निसर्ग असतो, तसंच दुःखामागे सुख हे येतच असते आणि सुखामागे दुःख हे येतच असते. ते फक्त दिसायला पाहिजे. थोडा उशीर लागतो तेवढेच, पण उशिरा मिळालेले फळ नेहमीच गोड असतं, हे लक्षात घ्या. देवावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल तर देव तुम्हाला कधीही एकटे टाकणार नाही. म्हणूनच आपल्याला ईश्वराला शरण जायचं आहे. सद्गुरूंचा सद्गुरूंचा विकास करत हे अडथळे दूर करायचे आहेत आणि ईश्वर कृपेने अभिव्यक्ती करायची आहे. नको होऊ उदास, मी आहे तुझ्या आसपास, डोळे बंद करून बघ, मी आहे तुझ्या विश्वास. स्वामी म्हणतात, या जगाकडून एक कोटी रुपयांचा हिरा अंधारात हरवला, त्याला शोधण्यासाठी पाच रुपयाची मेणबत्ती उपयोगी पडते. त्याचप्रमाणे मीही तुम्हाला त्याच सोबत असणार आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.